हॅलो, आज काही कॉमन मिथ्सबद्दल बोलूयात. उन्हाळा खूप वाढला आहे ना, बऱ्यापैकी लोक आता दह्याची खरेदी करायला सुरुवात करतील किंवा घरी लावलेलं दही रोज खायला सुरुवात करतील. काही लोक खूप सारा आईस्क्रीम आणून ठेवतील किंवा घरी आईस्क्रीम बनवायला सुरुवात करतील. Let me break your bubble, हे दोन्ही पदार्थ उष्ण आहेत. हो, तुम्ही नीट ऐकलं, दोन्ही पदार्थ उष्ण आहेत. आईस्क्रीम हे त्यातून मिळणाऱ्या खूप साऱ्या कॅलरीजमुळे उष्ण आहे. प्रत्यक्षात जरी ते चवीला थंड लागत असलं तरीसुद्धा खूप साऱ्या कॅलरीज, खूप सारी ऊर्जा त्याच्यातून मिळते, सोप्या भाषेत सांगायचं तर. म्हणून आईस्क्रीम ही खरं तर थंडीमध्ये खाण्याची गोष्ट आहे. You heard me right. थंडीमध्ये आईस्क्रीम खाल्ल्यानंतर थंडीमध्ये शरीराचं तापमान मेंटेन करण्यासाठी लागणारी सगळी ऊर्जा तुम्हाला त्याच्यातून मिळू शकते. म्हणून बहुतांशी थंड प्रदेशातले लोक थंडीमध्ये आईस्क्रीम खातात. थंड प्रदेश, युरोपियन देश, इंग्लंड, अमेरिका इकडचे लोक तुम्हाला थंडीमध्ये सर्रास आईस्क्रीम खाताना दिसतील, सर्दीची काळजी न करता. भारतीय लोकांनी असं करावं की नाही करू ह्याबद्दल मी कमेंट करणार नाही. ज्यांना सहन होतं त्यांनी अवश्य करा. ज्यांना शुगरचा त्रास नाही आहे, म्हणजे डायबेटीस नाही आहे, थंडीत अवश्य आईस्क्रीम खायला काही हरकत नाही. फक्त तुम्हाला किती सहन होतं आहे ह्याचा आधी विचार करा. तुमच्या पोटाचा विचार करा, सहन होतं आहे का, डायजेस्ट होतं आहे का. दही अगेन उष्ण आहे, ताक थंड आहे. ज्यांच्याकडे खूप परंपरेने शेवटी दही भात खाण्याची सवय आहे त्यांना ते खूप लहानपणापासून खात असल्यामुळे कदाचित पचायची सवय झालेली असेल, पण तरीही ते उष्ण आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांचा त्रास दह्याने वाढणार आहे. दही भात खाण्यापेक्षा ताक भात खायला सुरुवात करा. हे ताक कसं असावं? भरपूर घुसळलेलं, राईट, घुसळलेलं, मिक्सरला फिरवलेलं नको आहे किंवा फूड प्रोसेसरमध्ये बनवलेलं नको आहे. विकतचं तर अजिबात नको आहे. ज्यांना घरी बनवणं अगदीच शक्य नाही, ज्यांना खूप जास्त काम आहे, खरं असं होऊ नये, पण ज्यांना करताच येत नाही ताक किंवा ज्यांच्याकडे बेड रिडन आहेत पेशंट आणि त्यामुळे काही करता येत नाही, त्यांनी विकतचं ताक वापरू शकता. पण जनरली विकतच्या ताकामध्ये ते ताक असतं की नाही अशी मला जरा शंका आहे, म्हणून घरातलं ताक वापरा. ताक बनवण्यासाठी लागणारं दही हे शक्यतो घरी लावलेलं असावं, घरच्या विरजणाने सुरुवात केलेलं असावं. कुणीतरी शेजारच्या काकू गाठा, त्यांच्याकडून विरजण घेऊन या. डेअरीमधलं विरजणाचं घरी लावलेलं दही हे जनरली चिकट लागतं, असं का होतंय माहीत नाही, पण सध्या असं होतंय. विरजण कधी लावायचं? रात्री झोपताना लावायचं. किंचित कोमट दुधाला विरजण लावायचं.
दही लावताना त्याच्यामध्ये साय घालू नका, साय वेगळी काढा, ती तूप करण्यासाठी नंतर वापरा. त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ करूयात की तूप कसं केलेलं जास्त चांगलं असं राहील सध्याच्या युगाच्यानुसार. पारंपरिक काय पद्धत होती ते मी सांगत बसणार नाही त्या व्हिडिओमध्ये सुद्धा. मी प्रॅक्टिकल गोष्टी सांगते आत्ताच्या काळातल्या. सो साय काढून टाकलेल्या दुधाचं रात्री झोपताना कोमट दुधाचं विरजण लावून दही लावा. ते रूम टेम्परेचरला, जिथे कुठे इतर प्राणी कोळी झुरळं बिरळं फिरणार नाहीत अशा ठिकाणी ठेवून द्या. सकाळी तुम्ही उठेपर्यंत त्याचं दही लागलेलं असतं, लगेच घुसळायला घ्या. खूप आंबट केलेलं दही खाऊ नका. साधारण 8 ते 10 तासांमध्ये छान गोडसर दही लागतं, घट्ट लागतं. आणि घुसळल्यानंतर लाकडी रवीने घुसळा, म्हणजे रिॲक्शन होणार नाही कुठल्या धातूची. भरपूर पाणी घाला. साधारण आयुर्वेदिक टेक्स्टमध्ये असं आढळतं की 16 पट जेवढं दही आहे त्याच्या 16 पट पाणी, पण इतकं जास्त पाणी आता कोणाला झेपणार नाही, त्यामुळे शक्यतो जास्त पाणीदार होईल असं करा. आणि त्याच्यातून तरीही जर लोणी आलं, येणार नाही कारण आपण साय काढून घेतली, तर लोणी बाजूला काढून घ्या. आपण आता सध्याच्या युगातले लोक सगळे अतिपोषित आहोत, पोषणाचा अतिरेक झालेला आहे, त्यामुळे लोणी आपल्याला तितकंसं पचत नाही किंवा गरजेचं सुद्धा नाही. लोणी काढून घेतलेले ताक हे आपल्याला जास्त चांगलं आहे. ताक थंड आहे, शरीराला थंडावा देतं, तुमच्या शरीरातला पित्तदोष कमी करायला मदत करतं. ॲस्ट्रिंजंट आहे, त्यामुळे होणारी शी ही बांधून होण्यासाठी मदत करतं. मी डायरेक्ट शब्दांमध्ये बोलते, ह्याचा काही जणांना थोडंसं वेगळं वाटतं ऐकायला, पण मग कसं समजावून सांगणार बरं? स्टूल्स म्हटलेलं कळणार नाही ना, शी म्हटलेलं मराठी माणसाला लवकर कळतं. होणारी शी बांधून व्हावी. बाय the way, normal शी ही कशी असते ह्याच्यावर पण एक व्हिडिओ करूया, म्हणजे डायजेशन कसं असावं ह्याच्यावर एक आयडिया मिळेल अजून. तर बांधून शी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ताक रोज घेतल्याने बांधून शी आणि सहज होणार आहे, कुंथावं लागणार नाही आहे. ज्यांना पाईल्सचा त्रास आहे, रक्त येतं आहे शी करताना, तर तो त्राससुद्धा ताक प्यायल्याने बऱ्यापैकी कमी होतो. औषधं घ्यायलाच लागतात, ताक हे औषध नाही, लक्षात ठेवा. घरगुती उपाय म्हणून ताक प्यायला जाऊ नका, औषधाबरोबर आपल्याला ताक पण प्यायचं आहे. हे एक काम आपण करू शकतो, ताक ॲस्ट्रिंजंट आहे म्हणून. ताक प्रोबायोटिक आहे. आपल्या प्रोबायोटिक म्हणजे काय? हां, तर मी दरवेळेला म्हणते तसं त्या गोळ्या गिळण्याची किंवा ते असं एक छोट्या बाटलीत येणारं काहीतरी पिण्याची रोज गरज नाही. तुमच्या आतड्यामध्ये असलेले जे हेल्दी बॅक्टेरिया आहेत, जे अन्न पचवण्यासाठी तुम्हाला मदत करतात, ते बॅक्टेरिया ताकामध्ये असतात. हे ताक जर तुम्ही रोज घेत राहिलात तर तुमचं डायजेशन खूप इझिली होणार आहे, कारण ताक प्रोबायोटिक आहे.
ताकात अजून काय आहे तर भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम तुम्हाला ताकामधून मिळू शकतं. जे लोक लॅक्टोज इंटॉलरंट आहेत, हां हल्ली हा एक परवलीचा शब्द आला आहे, खरं भारतात खूप कमी लोक लॅक्टोज इंटॉलरंट असतात, पण तरीही जे लॅक्टोज इंटॉलरंट आहेत ते सुद्धा ताक घेऊ शकतात, कारण मुळात लॅक्टोज ही दुधात आढळणारी एक प्रकारची साखर प्लस प्रोटीन असा प्रकार आहे आणि ताक बनेपर्यंत लॅक्टोजचं प्रमाण कमी झालेलं असतं, म्हणून जे लोक लॅक्टोज इंटॉलरंट आहेत ते सुद्धा रोज ताक घेऊ शकतात. हां, आता ताक प्यायला सांगितले म्हणून प्यायले तांब्याभर असं करू नका. रोज दुपारच्या जेवणानंतर एकतर ताक भात कालवून खा, किंवा ज्यांना असं सगळं अख्खं ताट पचत नाही अशा लोकांनी भाजीपोळी खाल्ल्यानंतर एक वाटीभर ताजं ताक रोज घ्या. ताकात काय घालायचं पिताना? चाट मसाला, अमका ढमका, पुदिना सगळं असं नाही घालायचं काही. किंबहुना मीठसुद्धा घालू नका. साखर तर मुळीच घालू नका. लस्सी करून प्यायची नाही आहे. लस्सी पंजाबी लोकांना पचते, मराठी पोटाला पचणं ती थोडीशी अवघड आहे. त्यांच्याकडे असलेली इतकी जास्त थंडी आणि इतकं जास्त शारीरिक काम आपण करत नाही हे कृपया लक्षात ठेवा. ताक प्यायला सुरुवात करा. आईस्क्रीम आणि दही शक्यतो टाळा. हॅपी उन्हाळा.